नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. यशवंत नगर येथे गटार तुंबून पंधरा ते वीस दिवस रस्त्यावर दुर्गंधयुक्त घाणीचे साम्राज्य, नगर परिषदेने घेतली दखल. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरीतील यशवंत नगर येथे गेले पंधरा ते वीस दिवस कचऱ्याची ढीग गटारीमध्ये अडकल्याने पाणी तुंबून दुर्गंधयुक्त घाणीचे पाणी रस्त्यावरून ओलांडत होते. यातूनच नागरिक ये जा करत होते. यावेळी स्थानिक नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते वीरकुमार शेंडुरे यांना घटनेची सर्व माहिती दिली. वीरकुमार शेंडुरे यांनी घटनास्थळी येऊन पाहणी करून लगेचच आरोग्य व स्वच्छता अभियंता सागर ऐबारे यांना फोन करून सर्व माहिती सांगितली. ताबडतोब सागर ऐबारे यांनी तीन चार कर्मचाऱ्यांना घेऊन गटार स्वच्छ करून घेतले. सामाजिक कार्यकर्ते वीरकुमार शेंडुरे व आरोग्य व स्वच्छता अभियंता सागर ऐबारे यांनी तक्रारीची दखल घेऊन ताबडतोब कारवाई करत स्वच्छता करून घेतल्याने नागरिकांतून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी आरोग्य व स्वच्छता अभियंता सागर ऐबारे यांनी गटारात कचरा टाकू नये, जेणेकरून गटार तुंबणे व आरोग्यास धोका निर्माण होणार नाही याची दखल घ्यावी असे आवाहन नागरिकांना केले आहे. यावेळी यावेळी शिवशंकर माळी, गणेश रेडे, विशाल पाटील, सत्यम गिरी, विजय सुतार, विवेक शेंडुरे हे उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.